झालाच पाहिजे.
वाईन शॉप बंद झालाच पाहिजे.
झाला पाहिजे, झालाच पाहिजे.
वाईन शॉप बंद झालाच पाहिजे.
हे सेक्टर चार आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
हे सेक्टर चार आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अजिबात नाही चालणार इकडे.
वाईन शॉप झालंच नाही पाहिजे.
नेरूळ येथे वाईन शॉप विरोधात लक्षवेधी ठिय्या आंदोलन. कॉमन सिटीजन्स असोसिएशन सेक्टर चार नेरूळ आणि साई पॅरेडाईज सोसायटी व सेक्टर चारचे रहिवाशी यांच्या संयुक्त विद्यमाने आज गांधी जयंतीचे औचित्य साधून दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वेलनेस मेडिकल समोर सेक्टर चार येथे प्रस्तावित वाईन शॉपला विरोध दर्शविण्यासाठी लक्षवेधी ठिय्या आंदोलन आयोजित केले होते.
त्यांनी सांगितलं असं नागरिकांचा विरोध आहे वगैरे, तर त्यांनी रजिस्ट्रारने यांना रायटिंगमध्ये दिलं की तुम्ही ह्या कारणास्तव यांना एन ओ सी नाकारू शकत नाही, तुम्ही यांना एन ओ सी द्या, नाहीतर आम्ही तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू.
बघू ना काय कारवाई करणं बघितलं असतं ना आपण.
त्यामध्ये त्या प्रेशरमध्ये मग ह्यांनी शेवटी
नाव आता लॉ काय म्हणतो, तुम्ही परमिशन दिलं, they they don't follow follow what the procedure. आपल्याला आपण राईट कशाला घालवायचा? म्हणजे आणि what मला जे वाटतं ते सांगतो तुम्हाला. तुम्ही आता पण रद्द करा आणि पाठवा त्यांना, काय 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 होईल मी बघतो ना, तुमचं काय अडचण नाही.
सोसायटी व सर्व रहिवाशांचा या वाईन शॉपला विरोध असूनही हे वाईन शॉप सेक्टर चारच्या रहिवाशांवर जबरदस्तीने लादले जात आहे, अशी सर्वांची भावना आहे.
पण ती दुकानं थाटत असताना जिथे पूर्ण कमर्शियल एरिया आहे, जिथे वर रेसिडेन्शियल कोणी लोकवस्ती नाही आहे, लोक राहत नाहीत, अशा सुद्धा अनेक ठिकाणी ते टाकता येऊ शकतं आणि तुमचा महसूल गोळा करता येऊ शकतो.
या आंदोलनाला मनसे जिल्हाप्रमुख श्री गजानन काळे, भाजप जिल्हाध्यक्ष श्री संदीप नाईक, भाजप नेत्या सौ वर्षाताई भोसले, महाराष्ट्र स्वराज्यचे श्री स्वप्नील घोलप, भाजप नेत्या सौ सुहासिनी नायडू, श्री अभिजित देसाई, श्री अक्षय भोसले यांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शविला व या वाईन शॉपला निषेध दर्शवत पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन केले.
पण इथे राहणाऱ्या लोकवस्तीला त्रास कसा होईल आणि हे दारूचे अड्डे कसे चालू राहतील, हे वाईन शॉप कसं चालू राहील, एवढंच फक्त देणं घेणं ह्या अधिकाऱ्यांना आहे. आज गांधी जयंती असल्यामुळे अत्यंत शांतपणे सह्या घेणं, निवेदनं हे सगळे मार्ग चालू आहेत.
हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी कॉमन सिटीजन्स असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष श्री हरीश इंगवले, सेक्रेटरी श्री गिरीश कुलकर्णी, खजिनदार श्री अमित पारेख, सौ शीला नायर, साई पॅरेडाईज सोसायटीचे चेअरमन डॉक्टर श्रीधर पाटील, सेक्रेटरी श्री पंकज तसेच रहिवाशी सभासद सौ मीरा कुलकर्णी, श्री शिवाजीराव शिंदे, श्री विनोद सावंत, श्री नरसिंह कुलकर्णी व इतर सर्व रहिवाशांनी मेहनत घेतली.
उद्या काही गांधी जयंती नाही आहे, त्यामुळे उद्यापासून भगतसिंगाच्या मार्गाला जायला हरकत नाही. आपल्याला गांधींची परंपरा आहे, तशी सुखदेव, राजगुरू आणि भगतसिंगांची सुद्धा परंपरा आहे. तर आपण दोन्ही परंपरेत जाऊ, आपल्याला लोकमान्य टिळकांचीही परंपरा आहे.
कुठल्याही परिस्थितीत हे वाईन शॉप सेक्टर चारमध्ये होऊ न देण्याचा संकल्प सर्व रहिवाशांनी यावेळी केला.
त्यामुळे दारूची दुकानं थाटूच नका असं मी काही म्हणत नाही, पण ती दुकानं थाटत असताना जिथे पूर्ण कमर्शियल एरिया आहे, जिथे वर रेसिडेन्शियल कोणी लोकवस्ती नाही आहे, लोक राहत नाहीत, अशा सुद्धा अनेक ठिकाणी ते टाकता येऊ शकतं आणि तुमचा महसूल गोळा करता येऊ शकतो. पण इथे राहणाऱ्या लोकवस्तीला त्रास कसा होईल आणि हे दारूचे अड्डे कसे चालू राहतील, हे वाईन शॉप कसं चालू राहील, एवढंच फक्त देणं घेणं ह्या अधिकाऱ्यांना आहे. आज गांधी जयंती असल्यामुळे अत्यंत शांतपणे सह्या घेणं, निवेदनं हे सगळे मार्ग चालू आहेत. उद्या काही गांधी जयंती नाही आहे, त्यामुळे उद्यापासून भगतसिंगाच्या मार्गाला जायला हरकत नाही. आपल्याला गांधींची परंपरा आहे, तशी सुखदेव, राजगुरू आणि भगतसिंगांची सुद्धा परंपरा आहे. तर आपण दोन्ही परंपरेतलो, आपल्याला लोकमान्य टिळकांची परंपरा आहे. परंपरा आहे.
युवा सह्याद्री चॅनलसाठी प्रतिनिधी संदेश पेडणेकर, नेरूळ, नवी मुंबई.
तर आपण दोन्ही परंपरेतलो, आपल्याला लोकमान्य टिळकांची परंपरा आहे.